Vindhya Himachal Yamuna Ganga Uchchal जलधि तरंग. तव शुभ नामे जागे, तव शुभ आशिष मागे. गाये तव.
अंगारों में जिस्म जलाया है।
देशाची सेवा करण्यासाठी सीमेवर आपले सैनिक तत्परतेने कार्य करतात. नागरिकांनी आजी व माजी सैनिकांच्या कार्याचा आदर्श घेऊन शिस्तीचे पालन करावे, असे प्रतिपादन दिंडोरी पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक रघुनाथ शेगर यांनी केले आहे. भारतीय माजी सैनिक संघ दिंडोरी संघ यांच्या वतीने आयोजित करण्यात आलेल्या कारगिल विजय दिन कार्यक्रमाप्रसंगी अध्यक्षस्थानावरून शेगर बोलत होते. ते पुढे म्हणाले, सैनिक हे आपले रक्षक आहेत आणि त्यांच्या प्रती आदर ठेवून नागरिकांनी व युवकांनी जीवनात शिस्तीचे पालन करावे. युवकांनी त्यांची प्रेरणा घेऊन देशसेवा करण्यासाठी पुढे यावे. यावेळी व्यासपीठावर पोलीस निरीक्षक रघुनाथ शेगर, जनता इंग्लिश स्कूलचे प्राचार्य रमेश वडजे, संस्कृती लॉनचे संचालक शिवाजी जाधव, संघाचे ज्येष्ठ मार्गदर्शक पंडितराव खांदवे, संघाचे तालुका अध्यक्ष भारत खांदवे, ॲग्रिसर्चच्या संचालिका संगीता खांदवे, डॉक्टर मेघा टर्ले, डॉक्टर संदीप गोसावी आदी मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाच्या सुरुवातीला शहीद यशवंत ढाकणे, शहीद प्रसाद क्षीरसागर, भारत माता यांच्या प्रतिमेस शहीद पवा परिवार व मान्यवरांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून दीप प्रज्वलन करण्यात आले. दिंडोरी जनता इंग्लिश स्कूलच्या गीतमंचने स्वागत गीत सादर केले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक महाराष्ट्र राज्याच्या गुणवंत शिक्षक पुरस्कार प्राप्त गुणवंत शिक्षक विलास जमदाडे सर यांनी केले. त्यांनी प्रास्ताविकातून कारगिल विजय दिनाच्या संपूर्ण माहिती दिली. उपस्थित मान्यवरांचा सन्मान चिन्ह देऊन सन्मान करण्यात आला. शिवचरित्रकार कुमारी साक्षी ढगे हिने कारगिल युद्धाच्या लढाईत कामगिरी केलेल्या शूरवीरांची माहिती सांगितली. यावेळी कारगिल युद्धात सक्रिय असलेले दिंडोरी तालुक्यातील चौदा शूरवीरांचा मान्यवरांच्या हस्ते सन्मान चिन्ह देऊन सत्कार करण्यात आला. शासकीय सेवेत कार्यरत असलेले विजय देवरे व भारत नागरे यांचाही सन्मान करण्यात आला. संघाच्या वतीने सन दोन हजार तेवीस या वर्षाचा सैनिक मित्र पुरस्कार ज्येष्ठ मार्गदर्शक पंडितराव खांदे यांनी उपक्रमशील शिक्षक तथा पत्रकार संतोष कतार यांना जाहीर केला. सन्मान चिन्ह व सन्मानपत्र देऊन संतोष कतार यांना मान्यवरांच्या हस्ते गौरविण्यात आले. दिंडोरी जनता इंग्लिश स्कूलच्या संगीत शिक्षिका श्रीमती अर्पणा देशपांडे यांनी ए मोरे वतन के लोगो हे देशभक्तीवर गीत सादर केले. त्यास उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. के आर टी हायस्कूल मोहाडीच्या विद्यार्थिनी देशभक्तीवर वेशभूषासह समूह नृत्य सादर करून श्रोत्यांची वाहवा मिळवली. कार्यक्रमात सहभागी झालेले शालेचे विद्यार्थी, डीजे फलटण अकॅडमीचे विद्यार्थी व मार्गदर्शक शिक्षक यांचाही सन्मान यावेळी करण्यात आला. यावेळी भारतीय माजी सैनिकांचे संघटनेचे तालुका अध्यक्ष भारत खांदवे यांनी कारगिल सक्रिय योद्धा या विषयावर स्वतःचा अनुभव सांगून माहिती दिली. डॉक्टर मेघा टर्ले यांनी आरोग्यविषयी माहिती दिली. प्रमुख पाहुणे प्राचार्य रमेश वडजे यांनी माजी सैनिकांच्या कार्याची माहिती सांगून कारगिल दिनाच्या शुभेच्छा दिल्या. कार्यक्रम यशस्वीतेसाठी भारतीय माजी सैनिक संघटनेचे सर्व पदाधिकारी, सर्व सदस्य यांनी विशेष परिश्रम घेतले. यावेळी माजी सैनिक परिवार मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन संतोष कतार यांनी तर आभार मेजर दिलीप शार्दूल यांनी मानले. राष्ट्रगीताने कार्यक्रमाची सांगता करण्यात आली.
सर्वप्रथम या कारगिल विजय दिवशी मला या सैनिकांचा सन्मान करण्याचा सन्मान दिला त्याबद्दल या माजी सैनिक संघाचे धन्यवाद देतो. या ठिकाणी मी जास्त काय बोलत नाही. मुळात गणवेश आल्यानंतर आम्हाला सभेचे थोडंसं वाकडं असतं. खांदे सर म्हणले, बोला सर, काय अडचण नाही त्याच्यात, मी पण प्रयत्न करणार आहे. पण मला एक या या ठिकाणी एवढंच सांगायचं आहे की आपण सर्वजण सैनिक आहोत, ही भावना सर्वप्रथम आपल्या मनामध्ये रुजवावी. हे जे सैन्य आहे ते देशसेवा करतं. देशसेवा त्यांची सर्वात आणि सर्वोत्तम देशसेवा जी असेल ती ती सैनिकाची आहे. मी जो आहे ते आमची देशांतर्गत सेवा आहे. तुम्ही पण आहे, तुम्ही सुद्धा या देशाच्या काही ना काहीतरी कारणाने देश सेवाच करत असतात. फक्त सांगायचं एवढंच आहे की तुमच्या अंगामध्ये जेव्हा सैनिक भिनतो तेव्हा तुम्ही आपोआप.
Lokshastra न्यूजसाठी वणी प्रतिनिधी सागर मोर.